नमस्कार, जय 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 शिवराय मित्रांनो. श्रावणाचा महिना सुरू आहे आणि श्रावण महिना म्हटलं की पाऊसही थोडा कमी झालेला असतो, निसर्गाने हिरवा साजलेला असतो आणि अशा या निसर्गाचा आणि हिरवाईने नटलेल्या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी आपण आपल्या सर्व प्रेक्षकांना आज खेड तालुक्यातील एका अतिशय सुप्रसिद्ध असलेल्या परंतु अपरिचित असलेल्या एका शिवमंदिराची सफर घडवणार आहोत. जे शिवमंदिर तीन गावाच्या सीमेवर वसलेलं आहे मित्रांनो, अशा एका शिवमंदिराची सफर करण्यासाठी आपण चाललेलो आहोत. हे शिवमंदिर नेमकं कुठं आहे, कुठल्या तीन गावाच्या सीमेवर आहे, त्याबद्दल आपण या शिवमंदिरापर्यंत जाताना या रस्त्याने बोलणार आहोत. श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार आहे मित्रांनो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण एका खेड तालुक्यात एका अतिशय अतिशय अपरिचित अशा शिवमंदिराची सफर आज करत आहोत. तुम्ही समोर बघू शकता, बच्चे कंपनी पण आहे, जे दरवर्षी आम्ही माग मागच्या एक किमान सहा सात वर्षापासून नेहमी श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी या मंदिरात येत असतो मित्रांनो. आमचे सर्व सहकारी आहेत, तुम्ही बघू शकता समोर रमेश रमेश जाधव सर आहेत, दिलीप राठोड सर आहेत. निसर्गाचा आनंद घ्या मित्रांनो. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपला निसर्ग हाच खरा मित्र आहे आणि या निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा येत जा. सुनील पांगुळ सर दरवर्षी येतात, पोकळे सर यावर्षी आपल्यासोबत पहिल्यांदा आलेले आहेत, हुंदे सर नेहमी असतात. इकडे आपण बघू शकतो दीपक सोनवणे सर आहेत, या गावचे मूळ रहिवासी घाणेकर सर आहेत आणि महादेव सर आपल्यासोबत आहेत. या आजच्या सफरीबद्दल आपण परत पुढे पुढच्या पठारावर गेल्यानंतर अजून आपण बोलणार आहोत. तिसरा सोमवार आहे मित्रांनो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण खेड तालुक्यात एक अतिशय प्रसिद्ध असलेल्या परंतु अपरिचित अशा शिवमंदिराला भेट देत आहोत. आणि मगाशी आपण म्हटलं होतं की हे जे शिवमंदिर आहे हे तीन गावांच्या सीमेवर वसलेलं आहे. खेड तालुक्यातील गुंदे गाव, कुळवंडी गाव आणि माणी गाव या तीन गावांच्या सरहद्दीवर सीमेवर वसलेलं असं एक पुरातन शिवमंदिर आहे मित्रांनो. त्या मंदिरात आपण श्रावण महिन्याच्या निमित्त निघालेलो आहोत. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे, सगळीकडं धुक्याची पांढरी चादर पसरलेली आहे आणि थोडा पाऊस कमी झाल्यामुळे आता डोंगर सुद्धा सगळे हिरवेगार झालेले आहेत. अशा निसर्गरम्य वातावरणात आपण आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून आपल्या मनस्वास्थ्यासाठी, शारीरिक स्वास्थ्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी अशा निसर्गरम्य वातावरणात जाऊन निसर्गाचा आस्वाद घेतला पाहिजे. त्यामुळे आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या मंदिरामध्ये पोहोचत आहोत. आता साधारणतः वीस मिनिटं आपल्याला चढाई करायला सुरुवात झालेली आहे आणि अजून साधारणतः एक पंधरा मिनिटं आपल्याला तिथं मंदिरात पोहोचण्यासाठी लागणार आहेत. आणि मंदिरात पोहोचल्यानंतर आपण तिथल्या परिसराबद्दल पण बोलणार आहोत.
तीन गावांच्या सीमेवर असलेल्या स्वयंभू शिवशंकर मंदिरामध्ये अगदी मंदिराच्या पायथ्याला आलो मित्रांनो. धुकं पसरलेलं, त्यामुळे तुम्हाला समोर एक अस्पष्ट थोडं मंदिराचा छत पण दिसत असेल. त्या मंदिराच्या पायथ्याला आलेलो आहे आपण. आता एक दोन मिनिटात आपण मंदिरात जाऊन दर्शन पण घेणार आहोत. आणि या ठिकाणाचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मित्रांनो, या मंदिराच्या अगदी शेजारी एका कड्याच्या तिथं एक जिवंत पाण्याचा झरा आहे मित्रांनो. अगदी बारमाही तो झरा वाहत असतो आणि अगदी फ्रीजच्या फ्रीजरमध्ये सुद्धा एवढं थंड पाणी राहणार नाही मित्रांनो, असं थंड पाणी त्या झऱ्याचं आपल्याला ते सुद्धा त्या थंड पाण्यात सुद्धा आस्वाद घ्यायचा आहे. आता थोड्या वेळात आपण मंदिरात पोहोचतोय आणि मंदिरात आपण दर्शन वगैरे घेणार आहोत आणि त्यानंतर त्या झऱ्याचं ठिकाण पण आपण आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवणार आहोत. समोर जे बघू शकतो आपण उजव्या हाताला मंदिराचं छत दिसतंय मित्रांनो. छोटंसंच कौलारू मंदिर आहे, परंतु अतिशय या पंचक्रोशीतील लोकांची अतिशय श्रद्धा असलेलं हे ठिकाण आहे मित्रांनो. आणि आपण सुद्धा आता मागची पाच सहा वर्ष सततपणे या मंदिरात येत असतो. आता थोड्या वेळात आपण तिथे दर्शन घेणार आहोत. स्वयंभू असलेल्या कुळवंडी, माणी आणि गुणदे या तीन गावाच्या सीमेवर असलेल्या शिवशंकराच्या मंदिरामध्ये आलेलो होतो मित्रांनो आपण. आणि मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे या शिवमंदिराच्या शेजारी एका नैसर्गिक झऱ्याचं इथं पाणी पाहायला मिळतं मित्रांनो. त्या झऱ्याकडे आपण निघालेलो आहोत. कितीही उन्हाळा असला, अगदी मेच्या शेवटच्या दिवसापर्यंत या झऱ्याला पाणी असतं आणि पाणी असतं म्हणजे अतिशय थंड पाणी आहे. एक छोटीशी गुहा आहे आणि त्या गुहेतून पाणी आपल्याला बाहेर पडताना दिसतंय. आपण त्या गुहेच्या अगदी जवळ आलेलो आहोत. आपल्याला पाहायला मिळणार आहे ती गुहा, त्यातून <coughs> बाहेर आलेलं पाणी एकदम फ्रीज सारख्या थंड पाण्याचा साठा आहे. समोरची ती जी गुहा दिसते मित्रांनो, या गुहेमध्ये अगदी उन्हाळ्यात सुद्धा एकतीस मे पर्यंत या गुहेमध्ये पाणी असतं. आणि आपण स्पर्श जर केला त्या पाण्याला तर एकदम थंड पाणी आहे आणि स्वच्छ आहे, पिण्यासारखं, पिण्यायोग्य पण आहे.